चित्रपटाचा आणि भूमिका साकारण्याचा अनुभव हा दैवी होता अर्थातच. आणि आमचा चित्रपट येतोय येत्या 18 एप्रिलला, सर्वत्र प्रदर्शित होतोय सर्व चित्रपटगृहांमध्ये. आणि या भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर ज्ञानेश्वर माऊलींसारखी भूमिका जी कुठल्याही कलाकारासाठी ही भूमिका साकारणं हे स्वप्नवत असतं, तर अशी भूमिका साकारण्याचा मला मला संधी मिळाली, त्यासाठी मी खरोखर माऊलींचे आणि देवाचे आभार मानतो. आजचा इथला जो सोहळा पार पडला त्यामध्ये मला खरंच खूप छान वाटलं, कारण आज लोक माऊलींना नमस्कार करत होते आणि त्याचं माध्यम मी होतो. म्हणजे लोक जरी मला नमस्कार करत असले तरी सुद्धा तो नमस्कार माऊलींसाठी होता आणि त्यांच्यामधला दुवा होण्याचं भाग्य मला मिळालं. तर मला वाटतं की ही एक फार मोठी गोष्ट आहे एक कलाकार म्हणून, एक अभिनेता म्हणून माझ्यासाठी, आणि त्यामुळे आज एक वेगळी अनुभूती मला या ठिकाणी घेता आली.
ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका साकारतो, तर ही भूमिका कशी कशी तुमच्यापर्यंत आली?
मला जेव्हा आमच्या दिग्दर्शकांनी सांगितलं, दिग्पाल दादांनी सांगितलं की असा असा चित्रपट आपण मुक्ताईंच्या जीवनावर आधारित चित्रपट करतोय आणि त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींची भूमिका करण्यासाठी मी तुला विचारतोय, तर मला तेव्हा खरंच खूप छान वाटलं. कोणाला छान नाही वाटणार की ज्ञानेश्वर माऊलींसाठी त्यांचं काम करण्यासाठी आपल्याला विचारतोय. तर मी खरंच खूप मनापासून आणि झोकून देऊन काम केलं आणि त्याही पेक्षा पुढे जाऊन मी सांगू इच्छितो की मी माऊलींना शरण जाऊन काम केलं, कारण आपण सगळेच म्हणतो की प्रयत्नांती परमेश्वर, त्यामुळे आपले सगळे प्रयत्न करून आपण जेव्हा थकतो तेव्हा आपण जेव्हा परमेश्वराला शरण जातो तेव्हा तो सगळी काळजी घेतो. तर मला वाटतं की या चित्रपटाच्या बाबतीत ती गोष्ट नक्कीच घडली. आम्ही मित्र आधीपासूनच होतो, म्हणजे मी, अक्षय केळकर, सूरज पारसनीस, स्नेहा नाईक असे आम्ही चौघं भावंड आम्ही या चित्रपटात साकारतोय. पण आम्ही जरी मैत्री आधीपासून असली तरी सुद्धा या चित्रपटाच्या निमित्ताने आम्ही खूप वेळ एकमेकांसोबत घालवला आणि त्या निमित्तानं आमच्या मैत्रीचे वेगवेगळे कंगोरे, वेगवेगळे पैलू आम्हाला उलगडण्याचा चान्स मिळाला. त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
दिग्पाल लांजेकर सरांसोबत काम करण्याची एक सुंदर संधी मिळाली, तर कसं वाटते?
खूप छान वाटतंय. खरं तर मी या कुटुंबाचा फार आधीपासूनच भाग आहे आणि आपल्याच कुटुंबामध्ये पुन्हा एकदा काम करायची संधी मला या चित्रपटाच्या निमित्तानं मिळाली, कारण मी दिग्पाल दादाला यापूर्वी फत्ते शिकस्तातची असिस्टंट डिरेक्टर म्हणून मी काम केलं होतं, त्यामुळे आपल्याच कुटुंबामध्ये पुन्हा एकदा मी काम करतोय असा एक अनुभव मला यावेळेला आला.
फार निरागस काम सगळ्या लहान मुलांनी केलंय आणि निरागस असलं तरी सुद्धा ते बाळबोध नाहीये, ते समजून उमजून केलेलंच आणि खूप सुंदर काम सगळ्यांनीच केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यांची ती समज फार वाखाणण्याजोगी आहे आणि तुम्ही चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला आवडेलच सर्व. खूप छान वाटतंय. म्हणजे आता खरं तर तुम्ही 2-3च नावं घेतलीत, पण या चित्रपटामध्ये तुम्हाला माहीत असलेले जवळपास 10-15च्या वरतीच मला वाटतं कलाकार आहेत आणि हे सगळे वरिष्ठ कलाकार आहेत. त्यामुळे त्या सर्वांसोबत काम करण्याचा अनुभव आम्हाला आम्ही जे नवी आमची पिढी आहे, आम्हा सर्व नव्या पिढीच्या कलाकारांना त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव खूप एनरिच करणार आहे, खूप काही शिकवणार आहे. चांगदेवांसोबतचा सीनला खरं तर खूप मोठा मॉब होता. म्हणजे जे चांगदेवांचे शिष्य असतात त्या शिष्यांसाठी जवळपास 100-150 मला वाटतं असे खूप लोक त्या ठिकाणी होते आणि खूप ग्रँड किंवा खूप एक भव्य असा तो सगळा सीन शूट करण्यात आला. आणि त्याच्या अगदी उलट बघितलं आपण तर ही चार भावंड फक्त एका भिंतीवर येत आहेत. तर ही जी तफावत आहे तर या तफावतीमधनं सुद्धा आपल्याला हे शिकायला मिळतं की ज्ञान हे शक्तीपेक्षा खूप वरचढ आहे. आणि हा सीन करताना मजा आलीच, पण या सीन मधनं हा जो बोध घ्यायचा आहे, जो आपण लहानपणापासून ही गोष्ट ऐकत आलोय, तर या सीन मधनं हा बोध सर्वांनी घ्यावा असं मला वाटतं. फार जबाबदारीचं होतं ते सगळं, कारण मी मगाशी सांगितलं तसं की नमस्कार जरी मला करत असले तरी तो नमस्कार माऊलींपर्यंत मला पोहोचवायचा होता. ती जबाबदारी माझ्यावर होती आणि या जबाबदारीचं फार मला एक अप्रूप वाटतंय. मला असं वाटतं की आज या भूमिकेपर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे तो कदाचित माऊलींनीच किंवा देवानेच तो आखून ठेवलेला असावा कदाचित, कारण कुठल्याही कलाकारासाठी स्वप्नवत अशा काही भूमिका असतात. माझ्यासाठी स्वप्नवत भूमिका ही माऊलींची होती आणि ती साकारण्याची मला संधी मिळाली. त्यामुळे आजपर्यंतचा प्रवास तर छानच होता, पण मला वाटतं की माऊलींच्या आशीर्वादाने या पुढचा प्रवास कदाचित यापेक्षाही खूप सुंदर असेल. आळंदीत मी फार लहान असल्यापासून येतोय, या मंदिरात मी फार लहान असल्यापासून येतोय, त्यामुळे या परिसराशी एक वेगळं नातं माझं आहे. आणि दरवेळी मी जेव्हा केव्हा समाधी मंदिरात येतो तेव्हा एक नवीन अनुभव मी गाठीशी घेऊन जातो. तर आजपर्यंतचा हा सर्वात मोठा आणि सर्वात डिव्हाइन असा अनुभव आहे जो आज मी माझ्यासोबत घेऊन जातोय. आणि सर्वांसोबत आज माऊलींच्या भूमिकेतून येताना मला फार वेगळंही वाटत होतं आणि मला जबाबदारीचंही वाटत होतं. आणि या सर्व प्रसारमाध्यमांशी आणि सर्व मीडियाशी आज बोलताना मी माऊलींच्या भूमिकेतून बोलतोय याचं फार छान वाटतंय आज. मी सर्व प्रेक्षकांना आवर्जून हे सांगेन की 18 एप्रिलला Sant Dnyaneshwarnchi Muktai हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच नक्की पहा, कारण हा चित्रपट फक्त पाहायचा नाहीये तर अनुभवायचा सुद्धा आहे. त्यामुळे सर्व तुमच्या आप्तेष्टांना, तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, तुमच्या मुलांना, कुटुंबियांना, सर्वांना घेऊन चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट नक्की बघा.